परवानगी मिळते लोकांच्या परवानगी मिळते मनसेचा मोर्चा किंवा परवाचा मोर्चा जर झालाच नाही तर परवानगी कशी काय देणार मुद्दा असा आहे की परवाचा वरळी डोमचा कार्यक्रम हा देखील मराठी माणसाचा म्हणून त्या ठिकाणी आयोजित केला होता तो झालेला आहे आणि आता जे आपण मला प्रश्न विचारला त्याची माहिती मी घेऊन बोलेन कारण मला अजून कधी मोर्चा आहे कुठचा मोर्चा आहे माहीत नाही परंतु लोकशाहीच्या माध्यमातून जे जे आंदोलन होतं त्याला परवानगी देण्याची जबाबदारी शासनाची असते प्रशासनाची असते आणि ते मी करत असतो याबाबत जे काही कायदेशीर असेल ते पोलीस तपासून घेतील आणि त्याच्यावर योग्य ती कार्यवाही करतील उदय आपला आय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रात्री मध्यरात्री जाऊन वृक्षतोड करण्याचा डाव जो आहे तो हाणून पाडण्यात आलेला आहे संरक्षित भिंत त्या ठिकाणी नऊ हजार मागच्या वर्षी लावलेले झाड आर्बन फॉरेस्टसाठी हे तोडण्याचा डाव त्या ठिकाणी स्विमिंग पूल बांधण्याचा मंगलप्रभात लोरा यांचा प्रयत्न आहे अशा प्रकारचा आरोप आदित्य ठाकरे या संदर्भामध्ये कोणी आरोप केला याच्यापेक्षा त्याची वस्तुस्थिती तपासून बघू महानगरपालिकेच्या आयुक्तांना तशा सूचना देऊ की याबाबत काय नक्की झालं याचा अहवाल आम्हाला मिळाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक जर कोणी हे केलं असेल आणि ते, तेचार कड़क करवाई क्या है, है। ते दे, जर निष्पन्न झालं तर त्याच्यावर कडक कारवाई करू या प्रकरणी दोघांना ताब्यात घेतलेला आहे परंतु पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर वरिष्ठ पातळीवरून त्यांना वाचवण्याचे प्रयत्न देखील माहिती काही मिळू दे कायदेशीररित्या जर अयोग्य असेल तर त्याच्यावर कारवाई करू मोर्चा होणार आहे मी काल सभागृहामध्ये मराठी भाषेच्या संदर्भातली सगळी वस्तुस्थिती महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवलेली आहे मनसेनं मोर्चा काढलेला आहे हा त्यांचा वैयक्तिक भाग आहे परंतु ज्या पद्धतीनं मराठीच्या भाषेवर राजकारण केलं गेलं आणि ज्या व्यक्तीनं हा अहवाल म्हणजे बी टीचे पक्षप्रमुख मुख्यमंत्री असताना हा अहवाल डॉक्टर माशेलकर समितीचा स्वीकारला गेला त्याच अहवालामध्ये नमूद होतं की हिंदी भाषा ही सक्तीची केली जाणार आहे त्याच्यानंतर देखील मुख्यमंत्र्यांचं झालेलं होतं पण अचानक मनसेनं मराठीचा मुद्दा काढल्यामुळे मुद्द त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीला टर्न दिला आणि आपणच मराठी माणसाचे तारणार आहोत अशा पद्धतीची भूमिका घेण्याचा प्रयत्न केला आणि मनसेवर कुडघोरी करण्याचा प्रयत्न केला मी याच्यावर पूर्ण उत्तर दिलेलं आहे या संदर्भातली बाब तपासू पण लोकशाहीमध्ये लोकशाहीच्या मार्गाने जर आंदोलन होत असेल तर त्याला प्रशासन नक्की परवानगी देतो हे मला माहिती आहे की निशिकांत दुबेनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्याशी कोणीही सहमत नाही महाराष्ट्राबद्दल आणि महाराष्ट्राबद्दल महाराष्ट्राच्या मराठी माणसाबद्दल प्रत्येकाला अभिमान असला पाहिजे मी आज महाराष्ट्रामध्ये राहतो मराठी माणूस म्हणून राहतो मला मराठी माणसाबद्दल महाराष्ट्राबद्दल अभिमान आहे आणि हीच माननीय एकनाथ शिंदेसाहेबांची भूमिका आहे शिवसेनेची भूमिका आहे दुबे कुठच्याही जरी पक्षाचे असले आमच्या मित्र पक्षाचे असले तरी या वक्तव्याचं समर्थन करण्याची काय आम्हाला आवश्यकता नाही आणि असाच खुलासा भाजपाचे नेते माननीय ने आशिष शिलार साहेबांनी सभागृहामध्ये केलेला आहे सभागृहामध्ये सुद्धा अध्यक्षांना ते विचारणार अध्यक्षांना देणार आहे तुमची काय प्रतिक्रिया ते अध्यक्षांना स्मरणपत्र देतील न देतील ते आंदोलन करतील न करतील परंतु विरोधी पक्षनेता करायचा की नाही ही विधानसभेच्या अध्यक्षांच्या अखत्यारीतली बाब आहे त्याच्यावर योग्य तो निर्णय विधानसभेच्या अध्यक्ष केला आहे अजिबात तुम्ही शंकामानामध्ये तसे आणू नका आणि निर्माण पण करू नका मी स्वतः त्या सभागृहामध्ये होतो ज्यावेळी स्वतः संजय शिरसाट साहेबांनी त्याचा खुलासा पण केला आणि कोणाची चौकशी लावली पाहिजे तर आपण हे मिनिट्स देखील बघितले पाहिजे जर टेंडरमध्ये अनियमितता असेल तर ते आपण तपासून घेऊ अशा पद्धतीची मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे पण आपल्याला ही चौकशी लागली आता आम्ही अडचणीत आता शिवसेनेचा मंत्री अडचणीत अजून अडचणीत हे कोण सूत्रानं सांगतं मला माहीत नाही पण चुकीच्या गोष्टी देखील रेकॉर्डवर येऊ नये म्हणून मी सांगितलं मी त्यावेळी सभागृहामध्ये होतो आणि कुठेही शिवसेनेच्या मंत्र्याला त्रास देण्यासाठी ही भूमिका मुख्यमंत्री मोदी घेतलेली नाही मुख्यमंत्री मोदी सांगितले सांगितलं की टेंडरमध्ये जर अनिमित्ता असेल तर तपासून बघू विचार यांनी तो हक्कभंग समितीचा अधिकार आहे परंतु त्या कोण कामरा काय कोण आहे कामरा त्याच्यावर काय एवढं एवढं बोलून त्याला लायकीपेक्षा मोठं करण्याची पण काही गरज नाही हक्का समिति ही चाले तरह योग्य निर्णय नहीं है। अब तक क्यों नहीं नहीं किसने बचाव मेरी आपसे एक बिनती है जो हाउस में होता है वो भी आप लोगों ने मेरी रिक्वेस्ट है आपको वो दिखाना चाहिए खुद भाजपा के नेता आशीष शिलार साहब ने दो एम पी दुबे जो है उनका कहना आ, अच्छी बात नहीं है उन्होंने अच्छा नहीं बोला है इससे हम सहमत नहीं है कि फ्लोर पे बोले और शिवसेना हमारी जो है एक नाथ शिंदे साहब के नेतृत्व में चलती है वो भी सहमत नहीं है हम मराठी हैं हम महाराष्ट्रीय हैं महाराष्ट्र में हम रहते हैं उसका हमको तो अभिमान है हमारा अवमान करने की जिम्मेदारी क्या दुबे साहब के ऊपर नहीं दी है तो हम तो उन, उनसे सहमत नहीं और भाजप भी सहमत नहीं है पुलिस इंक्वायरी होगी और जो दूध का दूध है पानी का पानी हो जाए शब्दों का प्रयोग किया था मामला है क्या मौजूदा स्थिति क्या उसे नोटिस जारी किया जाएगा नहीं तो वो हकबंग जो समिति रहती है उसकी ये जिम्मेदारी है वो विधिमंडल के जो कायदा कानून है उसके ऊपर आधार पर चलती है और उनके कामकाज में हस्तक्षेप करने का हमको अधिकार नहीं है जो उसने कुछ किया है उसको अगर नोटिस जाती है तो उनका मामला है और कामरा जो कोई है तो उसको भी उसके अवकाश से ज़्यादा बड़ा करना अच्छी बात नहीं है प्रिया यांना यांना प्रवृत्त माने माजी प्रणाली आणि त्यांच्या मुलांना अटक करा नाहीतर आम्ही आंदोलन करू असं वैभव नाईक यांनी इशारा दिलेला आहे मला या प्रकरणाची माहिती नाही आहे परंतु असं प्रकरण जर घडलं असेल आणि त्याच्यामध्ये जर कोण असेल जर कोण असेल तर पोलीस शोधून काढतील ना त्याच्यामुळे कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रश्न येत नाही मी देखील सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आज देखील मी पक्ष म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा संपर्क मंत्री आहे मी देखील माहिती घेईन परंतु कुठच्याही परिस्थितीमध्ये गुन्हेगार जे कोण असतील त्यांना पाठीशी घालू नये अशा स्पष्ट सूचना या आमच्या सगळ्यांकडनं शासनामार्फत पुलिस अधीक्षक का न दिया जाता है ये प्रशासन की बात है लोकशाही के तंत्र से अगर कोई आंदोलन कर रहा हो तो उनको परमिशन देना नहीं देना ये जिम्मेदारी पुलिस प्रशासन की है और पुलिस प्रशासन किसके ऊपर भी अन्याय नहीं करेगा हे मुस्कृतपत्र सर पलावामध्ये जो काही अठ्ठेचाळीस तास बहात्तर तासा अगोदर पूल उद्घाटन केलेला आहे त्या पुलावरतून राजकारण होताना पाहायला मिळतंय मनसेचे माजी आमदार राजू पाटील त्या पुलावरती गेले पुलाचं निकृष्ट बा बांधकाम झालेलं आहे त्याचसोबतच त्या पुलावरतून संपूर्ण रेती खडी बाहेर जाताना पाहायला मिळते स कुठेतरी सत्ताधाऱ्यांवरती त्यांनी आरोप घेतलाय की इथंच्या खासदारांनी दबावाखाली हा पूल जो आहे तो लवकरात लवकर उद्घाटन केलं अर्धवट काम झालेलं मला असं वाटतं हे आकसापोटी केलेले आरोप आहेत माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी स्वतःचं कर्तृत्व आणि स्वका स्वतःचा अवाका हा नुसत्या मतदारसंघापुरता मर्यादित ठेवला नाही तर जगभरामध्ये त्यांनी नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली दाखवलेला आहे आणि एखादा लोकप्रतिनिधी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत असताना त्यांना नाहक बदनाम करणं ही आता प्रथा परंपरा पडलेली आहे डॉक्टर श्रीकांत शिंदे अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांमध्ये समरस होऊन काम करत आहेत त्यांची नाळ त्यांच्या मतदारसंघातल्या लोकांशी जुळलेली आहे त्याच्यामुळे त्यांच्याकडनं कुठेही वावगव होईल असं होणार नाही परंतु राजू पाटील साहेबांनी जी काही मागणी केलेली आहे ती देखील आपण तपासून बघू पण त्यांना डॉक्टर श्रीकांत शिंदेंवर आक्षेप घेण्याचा अधिकार नाही थँक्यू सो मच थँक्यू